नमस्कार सर्वांना. तर आज मी तुमची ओळख गणेश सोबत करून देणार आहे, ज्याने आताच कालचाच रिझल्ट, सीए फाउंडेशनची जी परीक्षा झाली त्याच्यामध्ये त्याचा रिझल्ट आलेला आहे आणि त्यानं ते सीए फाउंडेशनची परीक्षा त्यानं क्रॅक केलेली आहे आणि चांगल्या गुणांनी तो त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला आहे. आपल्या सगळ्या प्रेक्षकांना एकदा नमस्कार कर.
नमस्कार.
<laughs> आणि त्याचं असं होतं की नुसतं सीए फाउंडेशनच परीक्षा पास झालोय, मग त्याचा इंटरव्ह्यू कशाला करायचा? परंतु हा इंटरव्ह्यू त्या लेकरांसाठी आहे ज्यांनी अजून त्यांची स्वप्न ठरवलेली नाहीत. कारण आपलं असं असतं की 10वी झाल्यानंतर बघू, 12वी झाल्यानंतर बघू, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर बघू, असं करिअरच्या दृष्टीने आपली मुलं विचार करतात. परंतु आपलं एक ठरलं पाहिजे, आपण 8वीपासूनच आपलं ठरलेलं पाहिजे की आपल्याला नेमकं काय करायचं आहे, पुढे कुठल्या क्षेत्रामध्ये जायचं आहे, असंच आहे ना? तर आपण त्याच्याबद्दलच एक थोडक्यात चर्चा करणार आहोत गणेश. तर तू तुझा परिचय अगोदर सगळ्यांना करून दे बाळा.
माझं नाव गणेश लक्ष्मण तांबेले. मी राहणार वाघजाळी, तालुका सेनगाव. माझे वडील शिक्षक आहेत आपले बाबुळगाव, सेनगाव जिल्हा परिषद बाबुळगावला.
जिल्हा परिषद.
आणि आई घरीच, म्हणजे आईचं काही हे नाही.
आई गृहिणी आहे, परंतु ती गृहिणी असून सुद्धा तुमच्या दोघांच्याही शिक्षणावर तिचं फार लक्ष आहे आणि हे मी जवळून पाहते, हो की नाही?
गृहिणी आहे.
आणि वडील जिल्हा परिषदला शिक्षक आहेत. असा सगळा परिवार त्याचा आहे आणि सगळीकडे मुलांचं आता जर कुणाला जर तुम्ही विचारलं की 10वी नंतर काय करायचे, तर मेडिकल, इंजिनिअरिंग अशी क्षेत्र सांगतात.
बरोबर.
पण गणेश, तू हे सीए हे वेगळं क्षेत्र निवडलंस, तुला चार्टर्ड अकाउंटंट व्हायचंय, तर मग आता हे क्षेत्राकडं तू का वळलास आणि तुला काय व्हावं वाटतंय सीए?
हां. याच्यात सगळ्यात मोठं कारण ताई की सध्या सायन्सकडे एवढा जोर आहे सगळ्या मुलांचा की म्हणजे जवळजवळ 100% पैकी 90% मुलं सायन्सकडे.
हो. सायन्सकडे जातात.
आणि कॉमर्स हे काय लहान क्षेत्र नाही.
हां.
सध्या सध्या भारताची अर्थव्यवस्था चौथी आहे आणि अर्थव्यवस्था हे सांभाळणारे सगळे कॉमर्सचे लोक आहेत.
राईट. बरोबर.
सध्या सायन्सकडे एवढा कल आहे, सगळे जर डॉक्टर बनले तर मग अर्थव्यवस्था सांभाळायची कोणी?
कोणी सांभाळायची अर्थव्यवस्था देशाची?
हां. तर तेच मग असा एक विचार करता आणि सायन्स थोडं मला अवघड जायचं लहानपणीपासून आणि 2 वर्ष माझे लॉकडाऊनमध्ये गेले होते, 8वी आणि 7वी.
बरं. हो. हो.
त्याच्यामुळं सायन्सकडे तेवढं तर माझं भर नव्हतंच.
हो.
आणि पहिलेपासून मला अंकगणित खूप आवडायचं.
हो.
मी 5वीत पण गणितमध्ये म्हणजे नवोदयला लागलो होतो तेव्हा पण गणित खूप परफेक्ट होतं माझं.
हो.
तर मग एक थोडा अलग विचार करता काहीतरी किंवा सगळेच तिकडे झाले मग आपण काहीतरी वेगळं करायचं या दुनियापेक्षा.
वेगळा करायचं आहे. हां.
मग त्याच्यामुळं म्हणलं सायन्सकडे जाण्यापेक्षा आपण कॉमर्स घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे.
आणि मग थोडा कॉमर्समध्ये रिसर्च केली आणि पप्पाची पण आवड त्याच्यात निघाली.
हो.
एक मेन गोष्ट म्हणजे पप्पाचा प्रतिसाद मिळाला.
हां. बरं.
आणि तिकडं आम्ही हे केल्याच्यानंतर, तिकडं थोडं रिसर्च केल्याच्यानंतर आम्हाला सीएबद्दल कळालं.
बरोबर आहे.
जेईई, नीट या दोनच क्षेत्राकडे सगळ्यांचा भर आहे.
बरोबर.
तर काहीतरी समजा दुसरं वेगळं करायचं अशी पप्पाची पण इच्छा होती आणि माझी पण इच्छा होती, म्हणून या क्षेत्राकडे आम्ही वळलो.
बरोबर आहे. छान. आणि या क्षेत्राकडं वळत असताना तुझा एक मला व्ह्यू चांगला वाटला की देशाची अर्थव्यवस्था मी सांभाळू शकतो जर मी त्या क्षेत्रामध्ये जाईल तर, नाही का? आणि असंच आहे प्रत्येकाचं, आपलं जरी कुटुंब असलं तरी सगळे नियोजन आपण करतो, पण आर्थिक नियोजन आपलं कोलमडतं.
हं, बरोबर.
तर ते प्रत्येकाला त्या त्या कुटुंबाचं आर्थिक नियोजन करताना तुझा नक्कीच त्यासाठी हातभार लागणार आहे बाळा. आणि त्यासाठी तुझं तर खरं तर अभिनंदन. अभिनंदन दोन गोष्टीसाठी, की ते एकतर वेगळं क्षेत्र निवडलंस याच्यासाठी आणि याची सुरुवात तू चांगल्या यशानं केलीस आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये तू हे यश मिळवलंस, त्याबद्दल तुझं खूप अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद.
<laughs> आणि तुला असा पुढचा प्रश्न मला असा विचारायचा आहे की यासाठी तू कुठं क्लास केलेस?
मी 11वी 12वी थोडं संभाजीनगरला गेलो होतो, पण तिथं काही जमलं नाही, कारण मेसचा प्रॉब्लेम येऊ लागला आणि मला तब्येत पण बरोबर राहीना गेली.
हो, हो. हां. हो. बरोबर आहे.
त्याच्यामुळे मी हिंगोलीत वापस आलो आपल्या घरी आणि मी घरून सीए फाउंडेशनचा सगळा अभ्यास यूट्यूबवरून केला.
हं. हो. हां. YouTubeवरून.
आणि मी पण आता जे लोकं समजा ज्यांची घरची परिस्थिती नाही, त्यांना पण सांगू इच्छितो की सीए फाउंडेशनसाठी सगळ्यात बेस्ट प्लॅटफॉर्म यूट्यूब आहे.
हो.
तुम्ही दुसरीकडे पैसे वेस्ट करू नका.
हो. हां.
यूट्यूबवर खूप चांगले चांगले शिक्षक आहेत, कॉन्टेंट पण खूप भारी आहे. सगळेजण पुन्हा एकदम स्टँडर्ड लोक आहेत. असं नाही की शिकवता येत नाही म्हणून यूट्यूबवर येऊन बसलेत. ते लोक लाखो स्टुडंटला शिकवतात, त्यांच्या इथून लाखो स्टुडंट पास झाले आहेत आणि पैसे सीए फाउंडेशनमध्ये पैसे घालून आपला फायदा नाही.
बरोबर आहे. बरं.
त्याच्यामुळे मी सगळ्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही सीए फाउंडेशन हा कोर्स तरी यूट्यूबहून करायला पाहिजे. इंटरमिडिएट यूट्यूबहून करता येणार नाही, कारण त्याचा कॉन्टेंट पण यूट्यूबवर नाही.
बरोबर आहे.
पण फाउंडेशन एक सोपा कोर्स आहे, ते आपण यूट्यूबहून करायला पाहिजे.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे बाळा. आणि तू कुठल्याही शहरात राहण्यापेक्षा घरीच तू केलास अभ्यास आणि तू क्लिअर पण केलंस सीए फाउंडेशन.
हो.
बरं, आता हे अभ्यास करत असताना आता घरी तू करतोयस अभ्यास, तर तुला आता तरुण मुलं आपण बघतो की त्यांना खूप गोष्टी अशा आहेत की त्या ज्या अट्रॅक्ट करतात.
हं, हं.
जसं आता पहिलं तर आहे की मोबाईल.
हां, हां. हां, हां.
तर तू हे मोबाईलपासून कसं दूर राहिलास की दुसऱ्या गोष्टीपासून? मोबाईल तर तुला अभ्यासासाठी लागलाच, परंतु मग दुसऱ्या मोबाईल आता इन्स्टाचं खूप फॅड आहे सध्या, फेसबुकचं वगैरे, तर याच्यापासून तू कसा दूर राहिलास?
हो, हो. हो, हो. याच्यात सगळ्यात मोठा जर हातभार मला कोणी दिला असेल, हेल्प केली असेल, त्याच्या पप्पाची.
हो.
पप्पा येऊन बघायचे 3-3 4-4 वेळा की मी करायलो काय.
बरोबर.
आणि सगळ्यात मोठं मला अट्रॅक्ट म्हणजे याचं होतं, एक फ्री फायर गेम खेळायचो मी.
हां.
ते पप्पानं पूर्णपणे बंद करून टाकला. म्हणजे आई-वडिलाचा पण खूप याच्यामध्ये मदत चांगली आहे माझ्या मागे.
अगदी महत्वाचं.
आणि हे जे आत्ता मी सीए फाउंडेशन पास झालो, तर सगळ्यात मोठं कारण म्हणजे माझे वडील.
हो. हो.
त्यांनी सगळं करून घेतलं माझ्याकडून.
<laughs>
आणि तुमचा पण प्रतिसाद मिळाला, आपण सेवा सदनला आलो इथं आम्ही.
नक्कीच तुला मोटिवेशन सेवा सदनपासून मिळालं असेल यात शंका नाही.
आणि
पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ऑनलाईन मुलं जेव्हा घरी अभ्यास करतात तेव्हा ते काय अभ्यास करतात हे पाहणं आई-वडिलांचं काम आहे.
काम.
आणि असं गणेशचं पण म्हणणं आहे की माझे वडील नेहमी नेहमी येऊन पाहिजे की मी नेमका अभ्यासच करतोय का काय.
हं.
तर तू सुद्धा गेम खेळत होतास, पण त्यापासून सुद्धा तुला दूर केलं तुझ्या मम्मी पप्पांनी.
हो. हो.
तर ही खूप छान गोष्ट झाली बाळा.
हं.
आता सगळ्यांना हे सांगायचं आहे, कारण कसं आपल्या बऱ्याच मुलांना माहीत नाही आहे की सीए फाउंडेशनची परीक्षा आपण कधीपासून देऊ शकतो, त्याच्यानंतरही किती परीक्षा असतात सीए होईपर्यंत?
हं. हं, हं.
12वी झाल्याच्या नंतर तुम्ही सीए फाउंडेशनचा पहिला अटेम्प्ट जून, मे असो, जानेवारी असो, तुम्ही 12वी पास पाहिजे तुम्ही सगळ्यात पहिली गोष्ट.
12वी पास पाहिजे. हां.
आणि जर तुम्ही जर अगोदर सीए केलेलं नसेल किंवा BCom केलेलं असेल, डायरेक्ट एंट्री पण घेऊ शकता सीए फाउंडेशन न देता.
हां. म्हणजे BCom झाला असेल तर इंटरची परीक्षा आपण देऊ शकतो.
इंटरची परीक्षा देऊ शकतो आपण.
किती परीक्षा असतात या?
अशा पूर्णपणे 3 परीक्षा असतात आणि एक CA foundation, CA inter आणि CA final.
कोणत्या कोणत्या? हां. हां. CA final, बरोबर आहे.
हो. आणि CA inter नंतर एक आर्टिकलशिप असते 2.5-3 वर्षाची.
बरं.
ते आर्टिकलशिप म्हणजे एक आपल्याला एखाद्या CAच्या हाताखाली काम करावं लागते आणि ते CA आपल्याला काम शिकवते.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर आर्टिकलशिप झाल्याच्यानंतर फायनलची परीक्षा जर आपण पास झालो तर आपल्याला डिग्री भेटून जाते.
हो, शिकवतो. हो. अगदी छान. खूप छान आहे. बरं, आता हे तू होणारच आहेस त्याच्यात शंका नाही, कारण तुझं कॉन्सन्ट्रेशन आणि तुझ्या सगळ्या गोष्टी आम्ही जवळून पाहिलेल्या आहेत. तर आता माझा असा प्रश्न आहे की आता हे तर झालं, तू अजून लहान आहेस, खरं तर हा तुझ्यासाठी खूप मोठा प्रश्न असेल, पण तरीही विचारते, कारण एक आपलं व्हिजन असलं पाहिजे.
हो, हो.
कारण आपण जे जे विचार करतो, जो विचार करतो आपण त्या पद्धतीनेच निसर्ग आपल्याला देत असतो आणि त्या पद्धतीनेच आपल्याकडून कार्य होत असतं.
बरोबर.
तर लहान असलास तरी मी तुला विचारेल, कारण तू सेवा सदन या घरात आहे सध्या, तर मी तो प्रश्न तुला विचारेल की तू जेव्हा मोठा होशील, नाही का, तू CA बनशील, एक यशस्वी CA म्हणून तू काम करशील समाजामध्ये, त्यानंतर तुझं टार्गेट काय असेल किंवा समाजासाठी काही करावं अशी इच्छा आहे का तुला?
हां, सध्या. हो.
हां.
आता सगळ्यात पहिली गोष्ट, सध्या आम्ही सेवा सदनमध्ये बसलेलो, हीच गोष्ट एक समजा आम्ही आता जवळून बघतो की मीराताई ज्या आहेत सध्या 72 मुलं सांभाळतात इथं. सगळे म्हणजे काही अनाथांची मुलं, काही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं ताई सांभाळतात. अशी माझी इच्छा आहे की मी ताईच्याच पायावर पाय ठेवून की काहीतरी अनाथ मुलासाठी किंवा जे मुलं शिक्षणापासून वंचित आहेत त्या मुलांसाठी आम्ही काहीतरी करू शकतो.
वंचित.
आणि जर म्हणजे असं नाही की मी जर CA बनलो, माझ्याकडे पैसे आले, माझ्याकडे जेवढे पैसे आले त्यातले मी काही ना काहीतरी समाजासाठी देऊ इच्छितो.
वाटा. नक्कीच.
आणि हे तुमच्यासोबत राहू राहू आम्ही शिकलो. माझा माइंडसेट अगोदर तसं खरंच वेगळा होता, म्हणजे अगोदर काही अशी इच्छा नव्हती, काहीच नाही.
<laughs>
पण जेव्हापासून मी इथं आलो, हे तुमचं सगळं वातावरण मी बघितलं, इथलचे मुलं कसे आहेत, धनराज सर आपले कसे मुलांना सांभाळतात, तुम्ही कसे सांभाळता, ते बघून एक माइंडसेट माझा चेंज झाला आणि काहीतरी समाजासाठी करू इच्छितो आम्ही.
हो.
सगळ्यात मोठं दुःख या जगात जर आपण म्हणलं तर आई-वडील नसणं. हे आम्हाला तर नाही समजू शकत, पण ज्यांना आई-वडील नाहीत आणि तुम्ही, कारण तुमच्याकडे पण 72 मुलं इथं आहेत, ते एक सगळ्यात मोठं दुःख आहे या जगात. आणि ते दुःख आपण काहीतरी, ते दुःख तर आपण कमी नाही करू शकत, पण त्या मुलांना मदत तरी करू शकतो.
नक्कीच.
तुमच्याच पायावर पाय आम्ही ठेवू असं आम्हाला माझी इच्छा आहे आमची.
तुझी इच्छा आहे, खरंच आहे.
आणि होईल असं काहीतरी, कारण तुमच्यासोबत आम्ही तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे.
नक्की, नक्की. <laughs> नक्की. आणि आम्हालाही धनराज सरांना आणि मला नेहमी वाटत असतं की पुढची जी तरुण पिढी आहे तिनं पण चांगला विचार करावा समाजाबद्दल, समाजासाठी काम करावं. कारण प्रत्येकजण काय होतं की एकदा पायावर उभारल्यानंतर आपापल्या चौकटीमध्ये जगतात, तर त्या चौकटीच्या बाहेर जाऊन कुठेतरी विचार केला पाहिजे आणि आपण ज्या मातीतून आलो त्या मातीकडे परत आपण वळून पाहिलं पाहिजे.
हां.
तर बाळा, तुझं खूप खूप अभिनंदन आणि तुला खूप आशीर्वाद. तुला पुढच्या सर्व तुझ्या सीएच्या परीक्षेसाठी तुला माझ्या या सेवा सदन परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप मोठा हो आणि समाजासाठी काम कर. आणि माझ्या सर्व बहीण भावांना मला हे सांगायचं आहे की मुद्दामच आपल्या ग्रामीण भागातील मुलांनाही कळावं, याच्याकडून गणेशकडून त्यांना थोडीशी प्रेरणा मिळावी यासाठीचा हा त्याचा मी छोटासा एक इंटरव्ह्यू केलेला आहे. तुम्हाला यातून जे काही घेता येईल किंवा जे हे हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांना जास्तीत जास्त तरुण मुलांपर्यंत ज्यांना काहीतरी करायचं आहे किंवा या क्षेत्राकडे येण्याची आवड त्यांना आहे, तर अशांनी नक्की हा व्हिडिओ पहा. काही असेल विचारण्यासारखं तर तुम्ही माझ्या थ्रू गणेशला कॉन्टॅक्ट करू शकता, काही अडचण नाही. खूप धन्यवाद. <laughs>